दगड बांधून तलावात टाकलेल्या बेपत्ता महिलेचा मृतदेह आढळला. दोघे अटकेत, वडवणी पोलिसांनी उलगडले महिलेच्या मृत्यूचे रहस्य. वडवणी दि. 5 प्रतिनिधी. खंडोबाची वाडी येथील आशाबाई करांडे शेतातून घरी परतत असताना सायंकाळी 7 वाजे सुमारास हरवल्या अशी मिसिंग तक्रार दिली होती. या महिलेचा शोध सुरू असताना दि. ऑक्टोबर 26 रोजी सायंकाळी 5 वाजे सुमारास सदर महिलेचे प्रेत डोंगरवाडी खडकी शिवारातील पाझर तलावात एक दगड बांधलेल्या अवस्थेत तरंगताना दिसले. पोलिसांनी सदर प्रेत अंबाजोगाई येथे शवविच्छेदन करून नातेवाईकांचे ताब्यात दिले. सदर प्रकरणात आत्महत्या, हत्या की अपघात असा कोणताच अंदाज लावणे शक्य नव्हते. त्यामुळे या महिलेचा मृत्यू नेमका कसा झाला, कोणी घडवून आणला हे उघडकीस आणणे बस वडवणी पोलिसांपुढे मोठे आव्हान होते. दरम्यान वडवणी हवीत उप विभागीय अधिकारी अप्पा पोलीस अधीक्षक चेतना तिके यांनी घटनास्थळ भेट देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले व त्यांचे मार्गदर्शनाखाली वडवणी पोलीस तपास करत असताना सदर तलावाचे विरुद्ध दिशेस असलेल्या खंडोबाचीवाडी शिवारात काही शेतकऱ्यांनी जंगली जनावरांपासून पिकांचे संरक्षण व्हावे यासाठी इलेक्ट्रिक तारेचे कुंपण रात्रीच्या वेळी घातलेले आहे. संपूर्ण परिसराची पाहणी केली असता पोलिसांना ती तार दिसून आली. यावरून तिला इलेक्ट्रिक कट लागून तिचा मृत्यू होऊ शकतो या अंदाजापर्यंत पोलीस असा संशय आला. संशयित व्यक्ती हनुमंत महादेव कांबिलकर व गणेश महादेव कांबिलकर यांची विश्वासान घेऊन चौकशी केली असता सदर दोन्ही आरोपींनी सदर महिला ही त्यांचेच शेतात कट लागून पडली होती व सदर अनोळखी महिलेबाबत कुणालाही काही कळू नये म्हणून पुरावा नष्ट करण्यासाठी सदर महिलेचे प्रेत दोन्ही भावडांनी डोंगराचीवाडी शिवारात दगड बांधून टाकले अशी कबुली दिली. सदर प्रकरणात मयत महिलेच्या मुलाचे तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू राठोड नेम वडवणी स्टे हे करत असून आरोपींना माननीय न्यायालयाने 10 नोव्हे 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक नवनीत कॉनवत, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिखे, डीवायएसपी शैलेश गायकवाड यांचे मार्गदर्शनाखाली वडवणी पोलीस ठाण्याच्या स. पो. नि. वर्षा वगाडे, PSI Raju Rathod, सहाय्यक फौजदार आदिनाथ तांदळे, पोह विलास खरात, पो. अंमलदार नवनाथ लटपट.